नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र यूट्यूब चॅनल आपल्यासोबत आहे. मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान बीड यांच्यामार्फत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला हा फॉर्म ऑफलाईन स्वरूपाचा फॉर्म या ठिकाणी भरायचा आहे. या व्हिडिओमध्ये या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती आणि कसा भरला जातो फॉर्म हे याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे निवडून पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, जिल्हा एकात्मिक आरोग्य सेवा कुटुंब कल्याण सोसायटी यांच्यामार्फत राष्ट्रीय आरोग्य अभियान बीड यांच्यामध्ये या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहेत. यामध्ये मित्रांनो, या ठिकाणी जी पदभरती असणार आहे त्या ठिकाणी कंत्राटी स्वरूपाचं पदभरती या ठिकाणी असणार आहे. तर मित्रांनो, हा फॉर्म तुम्हाला 22/7/2025पासून ते 31/7/2025पर्यंत तुम्हाला या ठिकाणी ऑफलाईन स्वरूपाचा फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरण्याचे ठिकाण असणार आहे आवक जावक विभाग, जिल्हा रुग्णालय बीड यांच्यामार्फत तुम्हाला या ठिकाणी पाठवायचा आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला पोस्ट असणार आहे, त्यामध्ये नर्सिंग स्कूल असणार आहे. यामध्ये एकूण एक जागा नर्सिंग स्कूल जी रू बीड यांच्यामार्फत BSc nursing qualification असणारे पात्र करू शकतात. एकूण एकच जागा ओपन असणार आहे, 25,000 पे स्केल असणार आहे. पुढच्या हेतू स्टाफ नर्स ह्या पदाच्या मित्रांनो एकूण 13 जागा असणार आहेत. जिल्हा रुग्णालय बीड यांच्या सर्व GNM पदाची जाहिरात असणार आहेत. यामध्ये एक मित्र एकूण जागा असणार आहेत 20 अ 2, ब ज ब 3, ब ज ड 2 1, SEBC 7 असा म्हणजे पदभरती असणार आहे. एकूण 20,000 रुपये तुम्हाला ठिकाणी पे स्केल असणार आहे. त्याचबरोबर जाहिरातीमध्ये काही व शर्ती व अटी आहेत. यामध्ये जाहिरातीमधील पदे हे राज्य शासनाच्या नियमावली पदे असणार आहेत. त्यामुळे कंत्राटी पद्धतीने जर पदभरती असली तर तुम्ही या ठिकाणी कंत्राट झाल्यानंतर तुमच्या ठिकाणी जे परफॉर्म असतो त्यानुसार पुन्हा एकदा तुम्हाला या ठिकाणी रिजॉईनिंगसुद्धा असणार आहे. तर मित्रांनो, निवड झालेल्या उमेदवारांनी 29 जून 2026 रोजी तुमच्या ठिकाणी जी या ठिकाणी नियुक्ती राहणार आहे. त्याचबरोबर अर्ज स्वीकृती दिनांकास 18पेक्षा कमी वय नसावी आणि 38 वर्ष ओपनसाठी आणि कास्ट असेल तर 63 वर्ष तुम्ही या ठिकाणी जास्त वय नसावं. त्याचबरोबर अर्जदाराने संबंधित पदासाठी शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम असावे. त्याचबरोबर तुम्हाला कोणताही तुमच्यावर गुन्हा या ठिकाणी तुम्हाला नसावा. त्याचबरोबर स्टाफ नर्स ह्या पदासाठी मित्र तुम्हाला 90% जागा ह्या फिमेलसाठी आणि 10% जागा ह्या पुरुषांसाठी असणार आहेत. माननीय आयुक्त आरोग्यसेवा तथा अभियान चालक राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्यामार्फत तुम्हाला ठिकाणी लागणार आहे. त्याचबरोबर वरील तक्त्यातील अर्ज करणाऱ्या उमेदवारांना संबंधित काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर जाहिरातीमधील रिक्त पदाच्या संख्येत वाढ किंवा बदल होण्याचे सर्व अधिकार या ठिकाणी जी निवड समिती आहे बीड जिल्हा परिषद ह्यासाठी तुम्हाला या ठिकाणी राखीव राहणार आहे. त्याचबरोबर एका अर्जाने एकापेक्षा जास्त उमेदवारांनी अर्ज केल्यास त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला स्वतंत्र अर्ज करायचा आहे. म्हणजे जर तुम्हाला दोन अर्ज करायचे तर दोन सेपरेटली तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला beed.gov.in या वेबसाईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहायला मिळणार. त्याचबरोबर ही पदभरती या ठिकाणी निवड प्रक्रिया या ठिकाणी तुम्हाला गुणांकन पद्धत असणार आहेत. यामध्ये तुम्हाला तुमचं एज्युकेशन एक्सपिरियन्सनुसार तुमच्या ठिकाणी निवड प्रक्रिया असणार आहे. कोणतीही एक्झाम न देताच तुमच्या ठिकाणी निवड प्रक्रिया असणार आहे. त्यामध्ये निवड झालेल्या उमेदवारांनी निवडीच्या यादीतील गुणांकाच्या आधारे प्राधान्य तुम्हाला ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर शासकीय राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्यामार्फत या ठिकाणी पदभरती निवड प्रक्रिया तुमची करण्यात येणार आहे. यासाठी मित्र तुम्हाला या ठिकाणी फी असणार आहे. मित्र, तुम्हाला ओपन फी असणार आहे 250 रुपये, कास्टची फी असणार मित्र तुम्हाला 250 आणि ओपनची फी असणार आहे 500 रुपये. ही जिल्हा सोसायटी खात्यावर तुम्हाला ठिकाणी हा पे स्कॅन करून तुम्हाला ठिकाणी UPIद्वारे तुम्हाला ठिकाणी जे चलन आहे ते भरायचं किंवा हा नंबर टाकून सुद्धा या ठिकाणी तुम्ही जी फी आहे सुद्धा तुम्ही भरायची आहे. त्याचबरोबर पदभरती नियम हे बाबत जिल्हा सत्र न्यायालय बीड यांच्यामार्फत तुम्हाला ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर आवश्यक कागदपत्रे, फी भरलेली पावती हे सगळं डॉक्युमेंट्स तुम्हाला ठिकाणी पोहोच करायचे आहेत. त्याचबरोबर साक्षांकित प्रतिसुद्धा या ठिकाणी तुम्हाला द्यायचे आहे. तर मी तो हा फॉर्म भरायचा कसा? तर मी तो तुम्हाला यासाठी हा फॉर्म भरताना ऑफलाईन स्वरूपाचा फॉर्म भरायचा आहे. यामध्ये उजव्या साईडला फोटो चिटकायचा आहे. यामध्ये नेम ऑफ ॲप्लिकेशन पोस्ट, कोणत्या पदासाठी अर्ज केला ते लिहायचं आहे. त्याचबरोबर हा स्टार मार्क आहे तो कंपल्सरी असणार आहे, त्यामुळे हा स्टार मार्क कंपल्सरी द्यायचा आहे. यामध्ये exact name of the applied for, तुम्ही कोणत्या पदासाठी अप्लाय केला ते, फुल नेम ऑफ कॅन्डिडेट ते लिहायचं आहे. फादर किंवा हजबंड नेम तुमचं लिहायचं आहे. बर्थ डेट DD MM YN स्वरूपात लिहायचं आहे. ब्लड ग्रुप लिहायचं आहे. जेंडर लिहायचं आहे. Married status married, unmarried, exit NHM कर्मचारी का असल्यास येस किंवा नो करा. नॅशनॅलिटी लिहायचं आहे. रिलिजन लिहायचे, ओरिजिनल कॅटेगरी लिहायचे, अप्लाइड कॅटेगरीसुद्धा लिहायचे. म्हणजे ओरिजिनल UR असेल तर तुम्ही UR लिहा किंवा इतर कॅटेगरी असेल तर इतर कॅटेगरी लिहा. कास्ट सर्टिफिकेट आहेत का असल्यास येस करा. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी जो पेमेंट केला आहे तो UPI ID details लिहायचे आहे. त्यामध्ये ट्रान्झॅक्शन ID, date आणि अमाऊंट लिहायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी करंट आणि टेम्पररी ॲड्रेससुद्धा आहे. त्यामध्ये संपूर्ण आधार कार्ड प्रमाण ॲड्रेस, तालुका, district, state, pin code, mobile number, mail ID अशा स्वरूपात तुम्हाला दोन्ही कॉलममध्ये तुम्हाला माहिती भरायची. त्याचबरोबर या ठिकाणी कॉम्प्युटर प्रिफरन्सी आहे का, म्हणजे कॉम्प्युटर नॉलेज, MSIT वगैरे ते लिहा. त्याचबरोबर पुढचा आहे तो अकॅडमिक आणि प्रोफेशनल समरी. यामध्ये कोणतं वर्ष कधी पास झाला, डिग्री SSC, HSC, BSc किंवा जे काय असल्यास NM वगैरे, कोणतं बोर्ड होतं ते, सब्जेक्ट, टोटल मार्क्स आणि पर्सेंटेज तुम्हाला लिहायचं. त्याचबरोबर वर्क एक्सपिरियन्सच्या सुरुवात तुम्हाला सिरियल नंबर टाकायचा आहे, कधीपासून कधीपर्यंत काम केलं ते, ऑर्गनायझेशन, डेजिग्नेशन आणि टोटल रिस्पॉन्सिबिलिटी तुम्हाला या ठिकाणी टाकायची. यामध्ये जर एकूण एक्सपिरियन्स असेल तर एकूण एक्सपिरियन्स इयर आणि मंथमध्ये लिहा. त्याचबरोबर रिलेटिव्ह एक्सपिरियन्स अप्लाइड पोस्ट लिहायचे. नोटीस आणि जॉईनिंग डेट्स, म्हणजे तुम्ही किती महिन्यामध्ये या ठिकाणी जॉईन करणार असाल ते लिहायचं आहे. त्याचबरोबर details of internship, workshop, training जे असल्यास तुम्हाला या ठिकाणी डिटेल्स टाकायचे. त्याचबरोबर एक सिग्नेचर लिहायचं आहे, प्लेस लिहायचे आणि डेटसुद्धा लिहायची आहे. त्याचबरोबर एक प्रतिज्ञापत्रसुद्धा तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. त्यामध्ये श्री, श्रीमती कुमार तुमचं नाव लिहायचं आहे. यांचा मुलगा मुलगी, म्हणजे जर वडिलांचे नाव किंवा पती पत्नी पतीचे नाव लिहायचं तुम्हाला लिहायचं आहे. यांचा मुलगा मुलगी जे असल्यास ते लिहायचं आहे. वय वर्षे लिहायचं आहे, राहणार लिहायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज केला ते, त्याचबरोबर तुम्हाला हयात मुलांची संख्या किती आहे ते लिहायचे आहेत.
जर असल्यास तुम्हाला या ठिकाणी तारीख टाकायची आहे. त्याचबरोबर सिग्नेचर लिहा, ठिकाण टाका आणि दिनांक टाकायचे आहे. ओके, तर हे तुम्ही तुम्हाला जिल्हा परिषद बीड यांच्यामार्फत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच निवडून बनवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आजचा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.